रामकृष्णहरी मित्रांनो, सर्वांना जय भीम, जय शिवराय. जैसे होईल तैसे रयत सुखी होईल ऐसे. मित्रांनो, जसं होईल तसं, परंतु ज्या पद्धतीने आपल्याला राजकारण करायचं आहे, परंतु ज्या पद्धतीने आपल्याला राज्य करायचं आहे, त्याचा अंतिम उद्देश हा रयत सुखी होणं असला पाहिजे. मित्रांनो, हे शब्द आहेत स्वतः छत्रपती शिवाजी महाराजांचे. म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचं अंतिम ध्येय हे रयत सुखी झाली पाहिजे, प्रजा सुखी झाली पाहिजे, लोक सुखी झाले पाहिजेत हे होतं. आणि या परिप्रेक्ष्यातून जर आपण आजच्या राजकारण्यांकडे जर पाहिलं तर आपल्या अगदी लक्षात येतं की आजचे राजकारणी हे धोरण पूर्णपणे विसरून गेलेले आहेत. मित्रांनो, रयतेचं, लोकांचं, लोकांच्या समस्याचं, लोकांच्या बेरोजगारीचं, लोकांच्या पोटापाण्याचं कोणालाही काही कसलंही देणं घेणं नाही. अशामध्ये जे काही मोजके राजकीय नेतृत्व या देशामध्ये आहेत, जे या छत्रपती शिवाजी महाराजांनी सांगितलेल्या मार्गावर चालण्याचा प्रयत्न करत आहेत, चालत आहेत, तशी त्यांची भावना आहे, तशी त्यांची भावना त्यांच्या आचरणातून, त्यांच्या वक्तव्यातून दिसून येते. आणि त्यापैकी असणारं एक नाव म्हणजे माननीय प्रकाश आंबेडकर साहेब. सुरुवातीचा मुद्दा एक लक्षात घ्या, काल छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती झाली, जयंती अजून सुरूच आहे. मिर्झा राजे जयसिंह आणि दिलेर खान स्वराज्यावर चालून आले. मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्यावरचं हे सर्वात मोठं संकट होतं, तुम्हाला सर्वांना इतिहास माहीत आहे. आणि जेव्हा मिर्झा राजे चालून आले त्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराजांनी शरणागती पत्करली, तह पत्करला. मित्रांनो, त्यावेळी जर छत्रपती शिवाजी महाराजांनी जर लढायचं ठरवलं असतं तर सर्व मावळे, सर्व रयत, सर्व प्रजा, सर्व सैनिक लढायला तयार होते. तरीही छत्रपती शिवाजी महाराजांनी शरणागती पत्कारली. छत्रपती शिवाजी महाराजांनी जर ठरवलं असतं तर सर्व किल्ले ते अबाधित ठेवू शकले असते, परंतु छत्रपती शिवाजी महाराजांनी रयतेचा विचार केला. कारण मिर्झा राजेसोबत जर लढाई करायची जर म्हटलं तर लढाई काही साधीसुधी होणार नव्हती, लढाई प्रचंड होणार होती. यामध्ये गावची गावं बेचिराख होणार होते, शेती उद्ध्वस्त होणार होती, रयत उद्ध्वस्त होणार होती. मग अशा वेळी केवळ किल्ले राखून तरी काय करायचं? म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांनी पहिलं प्राधान्य हे रयतेला दिलं, शेतकऱ्यांना दिलं. आणि त्याच छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेऊन नरेंद्र मोदी दोन हजार चौदाला प्रधानमंत्री झाले. त्याच छत्रपती शिवाजी महाराजांचा ते वारसा सांगण्याचं केवळ नाटक करतात. प्रत्यक्ष छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल त्यांच्या मनामध्ये किती आदर आहे हे सर्वांना माहीत आहे. त्याच नरेंद्र मोदींच्या राज्यामध्ये आज दिल्लीमध्ये शेतकऱ्यांची काय अवस्था आहे, म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज शेतकऱ्यांसाठी राज्य गमावण्यासाठी तयार झाले, किल्ले देण्यासाठी तयार झाले, माघार घेण्यासाठी तयार झाले. मित्रांनो, श्री अनंत सुभेदार यांना छत्रपती शिवाजी महाराजांनी पाठवलेलं पत्र आहे. त्या पत्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराज म्हणतात की शेतकऱ्यांच्या भाजीच्या देठालाही हात लावू नका.
त्यांना सुभेदारी देताना त्यामध्ये त्यांनी अगदी स्पष्टपणे आदेश दिलेला आहे की ज्यांना कसण्यासाठी शेती नाही त्यांना शेती द्या, ज्यांना बैलजोडी नाही त्यांना बैलजोडी द्या, ज्यांना धान्य नाही त्यांना धान्य द्या. म्हणजे शेतकऱ्यांना दोन लाख होन वाटप करण्याचा आदेश छत्रपती शिवाजी महाराजांनी दिला आणि ते वसूल करताना त्यावर कोणतंही व्याज लावण्यात आलेलं नाही. छत्रपती शिवाजी महाराजांचं धोरण आणि आजच्या राज्यकर्त्यांचं धोरण आणि काल वर्धा येथील माननीय प्रकाश आंबेडकर साहेबांचं जर भाषण जर सर्वांनी जर लक्षपूर्वक जर ऐकलं तर त्यांच्या भाषणामध्ये सुद्धा रयतेबद्दल, जनतेबद्दल, शेतकऱ्यांबद्दल किती प्रेम आहे हे लक्षात येतं. मित्रांनो, वेगवेगळे मुद्दे ते त्यांच्या भाषणामध्ये मांडत आहेत, परंतु येथील रयत ही आंधळी झालेली आहे, झोपलेली आहे, जातीमध्ये धर्मामध्ये विभागली गेलेली आहे. मित्रांनो, याच परिप्रेक्ष्यातून जर आपण अकोला लोकसभेकडे जर पाहिलं, आताच एम I एमची सभा तिथं झाली. आता आपल्याला सर्वांना माहीत आहे, मागच्या वेळेस काँग्रेसमुळे माननीय प्रकाश आंबेडकर साहेब तिथून पडले. काँग्रेसचे उमेदवार मुस्लिम होते हे सर्वांना माहीत आहे. आणि काल जी एम I एमची सभा झाली त्यावरून तरी असं लक्षात येत आहे की मुस्लिम मतदान जे आहे, जे काँग्रेसकडे होतं ते एम I एमकडे ट्रान्सफर होत आहे. मग मित्रांनो, परत एक विषय चर्चेस येतो, कारण कारण अकोला लोकसभेचं जर गणित जर पाहिलं तर अकोल्यामध्ये जवळपास वीस टक्के मुस्लिम समाज आहे आणि वीस टक्के मतदान म्हणजे खूप मोठा आकडा आहे. आणि हे वीस टक्के मतदान वंचित बहुजन आघाडीचं जे गणित आहे ते बिघडून टाकणार का असा प्रश्न निर्माण होत आहे. असं जरी असलं तरी वंचित बहुजन आघाडीचे सर्वेसर्वा माननीय प्रकाश आंबेडकर साहेबांना विजयाची शंभर टक्के गॅरंटी आहे. अशामध्ये महाविकास आघाडीसोबत जर त्यांची जर युती झाली तर त्याचा वंचित बहुजन आघाडीला फायदा होईल का या अनुषंगाने सुद्धा चर्चा आहे. कारण काही जरी झालं तरी सर्व मुस्लिम समाज एम I am सोबत जाणार नाही. तरी सुद्धा मित्रांनो, आपण कितीही जरी प्रयत्न केले किंवा कोणी कितीही जरी प्रयत्न केले तरी सुद्धा मतांचं डिव्हायडेशन हे होणार आहे आणि हे डिव्हायडेशन भारतीय जनता पार्टीसाठी फायद्याचं आहे. आणि मित्रांनो, यामुळे माननीय प्रकाश आंबेडकर साहेब ज्या गोष्टीवर फोकस करत आहे ती अत्यंत महत्त्वाची आहे. माननीय प्रकाश आंबेडकर साहेबांचा फोकस हा संपूर्ण बहुजनांना सोबत घेऊन जाण्याचा आहे. माननीय प्रकाश आंबेडकर साहेबांना येथील मुस्लिमांसकट पंच्याऐंशी टक्के बहुजनांना सोबत घेऊन जाण्याचा आहे. vanchit bahujan aghadi मुस्लिम, ओबीसी, मराठा या सर्व जाती धर्मांना प्रतिनिधित्व देण्याचं काम करत आहे आणि हे प्रतिनिधित्व देताना सर्वांचा समतोल साधण्याचं काम करत आहे. त्याचबरोबर विचारांचा सुद्धा समतोल साधण्याचं काम करत आहे.
अशा वेळी या व्हिडिओच्या माध्यमातून मित्रांनो मुस्लिम समाजाला माझं नम्र आव्हान आहे. त्यावर एक दोन व्हिडिओ मी सेपरेट बनवणारच आहे, परंतु या व्हिडिओच्या माध्यमातून नम्र आव्हान आहे, तुमचा फार फार तर एक खासदार निवडून येईल, परंतु त्या एक खासदारामुळे होणारं अपरिमित नुकसान तुमच्या लक्षात येत नाही. जर तुम्ही सर्वांनी जर माननीय प्रकाश आंबेडकर साहेबांच्या जर पाठीमागे एकमुखी जर उभा राहिला तर मित्रांनो मुसलमानांचे कमीत कमी चार ते पाच खासदार महाराष्ट्रामध्ये सरळ निवडून येऊ शकतात आणि तेवढं प्रतिनिधित्व, तेवढी उमेदवारी देण्याची माननीय प्रकाश आंबेडकर साहेबांची तयारी आहे, ते देणार आहेत. आणि असं असताना सुद्धा जर हे लोक जर काँग्रेसला आणि एम I एमला जर बळी पडत असतील तर याचा मुस्लिमांनी विचार करणं गरजेचं आहे, कारण एकट्या एम I एमच्या जीवावर एकही मुस्लिम खासदार निवडून येणार नाही. मागच्या वेळेस imtiyaz Jalil यांना वंचित बहुजन आघाडीने जर सपोर्ट केला नसता, मतदान जर केलं नसतं तर imtiyaz Jalil कधीही निवडून आले नसते. त्यामुळेच मित्रांनो ही जाणीव imtiyaz Jalil यांना आहे. त्यामुळे चार पाच महिन्यापूर्वींचं त्यांचं एक स्टेटमेंट आहे की माननीय प्रकाश आंबेडकर साहेबांनी कधीही आदेश द्यावा, कधीही आवाज द्यावा, कारण त्यांना सुद्धा माहीत आहे की आपण एकट्याच्या जीवावर निवडून येत नाहीत. मग मित्रांनो मुद्दा राहतो प्रतिनिधित्वाचा. आता मित्रांनो मुस्लिम समाजाला प्रतिनिधित्व हवं की नाही, तर मित्रांनो शंभर टक्के मुस्लिम समाजाला सुद्धा प्रतिनिधित्व मिळायलाच हवं. पण हे योग्य प्रतिनिधित्व कोण देऊ शकतं, तर ते योग्य प्रतिनिधित्व केवळ वंचित बहुजन आघाडीच देऊ शकते, निवडून आणू शकते. आणि हा यशस्वी प्रयोग पुराव्यासह आपल्या समोर उभा आहे आणि तो पुरावा म्हणजे imtiyaz Jalil. आपल्याकडे हा सरळ सरळ पुरावा आहे, ठोस पुरावा आहे. vanchit bahujan aghadi निवडून येऊ शकते, निवडून आणू शकते. मित्रांनो वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांना फक्त एवढंच करायचं आहे की आपण पंच्याऐंशी टक्के आहोत हे लक्षात घ्या. आपल्याला पंच्याऐंशी टक्के लोकांचं नेतृत्व करायचं आहे, आपल्याला पंच्याऐंशी टक्के लोकांना सोबत घेऊन जायचं आहे. मग या पंच्याऐंशी टक्के लोकांमधलं एक्कावन्न टक्के मतदान आपल्याला खेचून आणायचं आहे. आणि हे मी म्हणत नाही, हा माननीय प्रकाश आंबेडकर साहेबांचे शब्द आहेत. मित्रांनो या दृष्टिकोनातून कामाला लागा. संपूर्ण ओबीसी समाज कधीही वंचित बहुजन आघाडीला मतदान करणार नाही, संपूर्ण मराठा समाज वंचित बहुजन आघाडीला कधीही मतदान करणार नाही किंवा कोणत्याही पक्षाला करणार नाही. या समाजातील आपण मराठा समाजातील किती मतदान खेचून आणू शकतो, ओबीसी मधील किती मतदान खेचून आणू शकतो, एस सी एस टी मधील किती मतदान खेचून आणू शकतो, मुस्लिमामधील किती मतदान खेचून आणू शकतो, या दृष्टीने प्रयत्न करणं गरजेचं आहे. आणि भारतीय जनता पार्टी सुद्धा हीच रणनीती वापरते. आपल्याला भारतीय जनता पार्टीला जर हरवायचं असेल तर आपल्याला भारतीय जनता पार्टीच्या पुढचा विचार करावा लागेल. मित्रांनो भारतीय जनता पार्टी ही विषमतावादी आहे, त्यामुळे त्यांचं सूत्र आहे डिवाइड अँड रूल.
आपलं सूत्र हे त्यांच्या विरुद्ध असलं पाहिजे. जोडो अँड रूल, एकमेकांना जोडत चला आणि त्या पद्धतीने आपण आपलं राज्य निर्माण केलं पाहिजे, आपण आपली सत्ता आणली पाहिजे. आणि ही भावना प्रत्येक वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यामध्ये रुजली पाहिजे आणि या पद्धतीने एक एक कार्यकर्ता एक एक समाजाचं मतदान जोडलं पाहिजे. तर मित्रांनो, आपण यावर मात करू शकू. आणि अकोला येथे जी एम I एमची सभा झाली त्यामुळे मतांचं डिव्हायडेशन होणार आहे आणि हे डिव्हायडेशन आपल्याला कसं रोखायचं यावर प्रयत्न करणं गरजेचं आहे. या सर्वावर तुमच्या प्रतिक्रिया नक्की कळवा. आजच्या पुरतं एवढंच. प्रत्येकाने चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा, प्रत्येकाने कमेंट करा. कमेंटमध्ये किमान जय भीम जय शिवराय एवढं लिहा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरू, जय शिवराय, जय भीम.